सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील गैरकारभाराविरुद्ध सांगलीत चाबूक मोर्चा माननीय आमदार गोपीचंद पडळकर व माजी आमदार सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला.
तुम्ही डी सी सी बँकेवरती मोर्चा काढलेला आहे लोढ्याच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात. काय तर तुमच्या भावना काय आहेत आणि शेतकऱ्यांनी अ, कशा प्रकारे इथं?
बघा, या जिल्हा बँकेमध्ये जे संचालक मंडळ मागचं असेल, आताचं संचालक मंडळ असेल, हे त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करते. सहकार कायद्याच्या दोहे धोरणानुसार ते कर्ज वाटप करत नाही. जवळचे नात्यातले गोत्यातले आणि हे संचालकमधले मेन पुढारी लोक हे वेगवेगळ्या खोट्या संस्था स्थापन करायच्या, त्या संस्थावरती शेकडो कोटी रुपयाचं कर्ज घ्यायचं आणि ते बुडवायचं. ते कुठलंही तारण न देता कर्ज दिलेले आहेत. काही कारखान्यांना कर्ज दिलेले आहेत, ते कारखाने बंद पाडून परत तेच कारखाने प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या स्थापन करायच्या आणि त्यांना चालवत चालवायला द्यायचे. अनेक संस्था, सहा संस्था यांनी खरेदी केल्या, गरज नसताना मोठ्या रकमेने खरेदी केल्या आणि परत त्याच संस्था त्याच लोकांना दुसऱ्या एजन्सीवरती चालवायला दिलेल्या आहेत, त्याचेही करार केलेले नाहीत. महाकाली साखर कारखान्यासारखा कारखाना त्यांनी साखर यांच्याकडे दिली होती, चाळीस पंचेचाळीस कोटी साखरेवरती उचलले होते. त्यांच्याकडं साखर बँकेकडं असताना सुद्धा बँकेनं ती साखर विकली नाही. हे जे संचालक मंडळातले संचालक आणि एम डी यांना हा कारखाना बंद पाडून तो जयंतरावच्या घशात घालायचा होता, तशा पद्धतीनं तो कारखाना त्यांनी बंद पाडला. जतच्या लोकांची तक्रार आलेली आहे, जतचा कारखाना सुद्धा असा चुकीच्या पद्धतीनं बंद पाडून बँकेनं खरेदी करून तो चालवायला दिला आहे. तर असे सगळे विषय आता आम्ही घेतलेले आहेत. वसंतदादा कारखान्याला दिलेले पैसे ते वसंतदादा कारखान्याच्या खात्यावरती न जाता स्वप्नपूर्ती नावाची काही कंपनी आहे त्या खात्यावरती गेलेले आहेत. खानापूरच्या सुतगिरणीला दिलेले तेवीस चोवीस कोटी रुपये ते सुतगिरणीच्या खात्यावरती न जाता चेअरमनच्या पोराच्या खात्यावरती. अरे मग काय, याला कोण बघणार आहे का नाही?
महात्मा ज्योतिबा फुल्यांनी त्या काळामध्ये अन्यायाच्या विरोधामध्ये हातामध्ये आसूड घेतलेला होता, तोच आसूड आम्ही हातामध्ये घेतला. कारण वळू बैलाला जर वठणीवर आणायचं असेल तर त्याला आसुडाचाच मार द्यावा लागतो आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घुसलेली ही वळू बैलं आहेत, या वळू बैलांना या आसुडानं आता फोडून काढल्याशिवाय ही बँक वाचणार नाही आणि म्हणून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आसूड हातामध्ये घेतलेला आहे.
आला. अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.